ऊर्जेची अनेक रूपे आहेत. स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा हे ऊर्जेचे दोन प्रकार आहेत. वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्या वस्तूमध्ये साठवल्या गेलेल्या ऊर्जेला स्थितिज ऊर्जा असं म्हणतात. उदाहरणार्थ, या धरणातील पाण्यात स्थितिज ऊर्जा आहे. जेव्हा धरणाची दारे उघडली जातात तेव्हा पाणी वाहू लागते, म्हणजेच पाणी गतिमान होते. ही गतिज ऊर्जा आहे. गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात. घरंगळणाऱ्या कॅनचे खेळणे. आपण एक साधे खेळणे बनवूया. आपल्याला कार्डशीट, पेन्सिल, एक रबर बँड आणि जड नट लागेल. इथे आपण छिद्र किंवा भोक करू आणि पेन्सिली जोडू. आपण याप्रमाणे नटाला एक रबर बँड जोडून ठेवू. आता हा कॅन ढकला, काय होईल? दुसऱ्या टोकाला थांबवून तो परत येतो. इथे कोणत्या प्रकारे ऊर्जेचे रूपांतरण होत आहे हे तुम्ही सांगू शकाल का? सगळीच स्थितिज ऊर्जा उंचीवर अवलंबून नसते. या पुशबॅक मोटरची किंवा खेळण्याची स्प्रिंग किंवा गलोलीचे ताणलेले रबर यामध्येही स्थितिज ऊर्जा असते. स्थितिज ऊर्जेला चालना मिळाल्यास तिचे रूपांतर गतिज ऊर्जेमध्ये होते आणि या गतिज ऊर्जेचा विविध प्रकारे उपयोग करता येतो. जेव्हा तुम्ही हा गुलाबजाम खाता तेव्हा त्यात साठवलेली रासायनिक ऊर्जा तुम्हाला ऊर्जा देते. जेव्हा तुम्ही काडेपेटीतल्या जळत्या काडीने हा फटाका पेटवता तेव्हा त्या फटाक्यामधील रासायनिक ऊर्जेचे रूपांतरण अन्य प्रकारच्या ऊर्जेमध्ये होते. विद्युत ऊर्जा विद्युत घटामध्ये साठवता येते आणि जेव्हा विद्युत घट एखाद्या मोटर किंवा दिव्याशी जोडला जातो तेव्हा ती ऊर्जा वापरता येते. विद्युत ऊर्जा गडगडणाऱ्या ढगात साठवली जाते आणि चमकणाऱ्या विजेच्या रूपात बाहेर पडते. कोळसा, तेल आणि वायू या प्रकारात साठवलेली ऊर्जा लवकरच संपुष्टात येईल. त्यामुळे आपल्याला जागतिक ऊर्जा संकटाचा सामना करावा लागणार आहे. गतिज ऊर्जेसाठी मुळात स्थितिज ऊर्जा आवश्यक आहे. जेव्हा हे स्थितिज ऊर्जेचे स्रोत संपतील तेव्हा सर्व काही थांबेल.
या प्रत्येक व्हिडिओमध्ये ऊर्जा कशी रूपांतरित होते सांगा बरं. विद्युत ऊर्जेतून प्रकाश ऊर्जा, काड्यापेटीतून उष्णता ऊर्जा आणि प्रकाश ऊर्जा, वाजणाऱ्या ड्रममधून ध्वनी ऊर्जा, उंचावरून खाली येणारा झोका. तुम्ही वारंवार वापरत असलेली ऊर्जा म्हणजे वीज किंवा विद्युत. ही सहजतेने प्रवाहित होणारी आणि इतर कोणत्याही प्रकारच्या ऊर्जेत रूपांतरित होणारी ऊर्जा आहे. विद्युत केंद्रामधील खनिज तेल किंवा कोळसा यापासून विजेचा प्रवास सुरू होतो. वीज निर्मितीसाठी कोळसा किंवा खनिज तेल जाळले जाते. जेव्हा ती आपल्या घरापर्यंत पोहोचते तेव्हा तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता, जसे की प्रकाश ऊर्जेचा वापर करून दिवे लावू शकता किंवा ध्वनी ऊर्जेचा वापर करून संगीत ऐकू शकता. आपण या बॅटरीमध्ये विद्युत ऊर्जा हे रासायनिक ऊर्जेच्या स्वरूपात साठवून पुन्हा चार्ज करू शकतो. हे वॉशिंग मशीन विद्युत ऊर्जेचे रूपांतरण मशीनच्या फिरण्यामध्ये म्हणजेच यांत्रिक ऊर्जेमध्ये करते. हा फोन ध्वनी ऊर्जेला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करतो आणि नंतर दुसऱ्या टोकाला परत ध्वनीमध्ये रूपांतरित करतो. हे फिरणारे सायकलीचे चाक जनित्र फिरवते, जनरेटर फिरवते आणि विद्युत ऊर्जा निर्माण होते. जगाच्या बऱ्याच भागांमध्ये लोक थेट सूर्याकडून तसेच वारा आणि पाण्यातून मिळणारी ऊर्जा वापरण्याचा प्रयत्न करीत आहेत. आण्विक ऊर्जा केंद्रे ऊर्जा निर्मितीसाठी युरेनियमचा वापर करतात. परमाणू अणुभट्ट्या अणूंचा स्फोट घडवतात, त्यामुळे अणूंच्या आतील ऊर्जा मुक्त होते. याला केंद्रकीय विभाजन असे म्हणतात. पृथ्वीच्या कवचाखालील गाभा खूप गरम असल्याचा अंदाज आहे. वितळलेल्या खडकांमुळे त्यावरील थर गरम होतात. खडकांमधून झिरपणारे पाणी गरम होते आणि वाफेत रूपांतरित होते. या वाफेचा वापर जनरेटर चालवण्यासाठी, जनित्र चालवण्यासाठी आणि वीज निर्मितीसाठी केला जाऊ शकतो. याला भूऔष्णिक ऊर्जा असे म्हणतात. आपण ऊर्जेचा वापर कमीत कमी केला पाहिजे. यासाठी बरेच मार्ग आहेत. आपण खाजगी वाहनापेक्षा सार्वजनिक वाहनांमधून प्रवास केला पाहिजे.
गरज नसताना दिवे आणि इतर उपकरणे बंद करून आपण आपला दैनंदिन वीज वापर कमी करू शकतो. आपण कार आणि स्कूटरऐवजी सायकल वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्या घराच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी जायचे असल्यास पायी जाण्याला प्राधान्य द्यायला हवे. आपण काय शिकलो? ऊर्जेची अनेक रूपे आहेत. स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा हे ऊर्जेचे दोन प्रकार आहेत. ऊर्जा ही आपल्या अस्तित्वासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ऊर्जेचे स्रोत मर्यादित आहेत आणि ते संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहेत, म्हणून आपण ही संसाधने काळजीपूर्वक वापरणे अत्यावश्यक आहे. स्वाध्याय. स्थितिज ऊर्जा म्हणजे काय? वाहणाऱ्या पाण्यामध्ये कोणती ऊर्जा असते? तुम्हाला माहिती असलेली ऊर्जेची रूपे सांगा. भूऔष्णिक ऊर्जा म्हणजे काय? जागतिक ऊर्जा संकटाचा धोका का आहे?